तर मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलाय. भूमी ही आकाशला भेटण्यासाठी अतिशय आतुर झालेली असते, परंतु तिला काही भेटता येत नाही. त्यानंतर आपण पाहतो डॉक्टर अधिकारी हा भूमिकेला विचारतो, आपल्या नवऱ्याला भेटण्यासाठी खूप उतावळी झाली आहेस ना? आणि तो आपल्या मोबाईलमधील तिचा फोटो दाखवतो आणि बोलतो, तू जेवढी याच्यापासून दूर राहशील तेवढंच त्याला त्रास होईल आणि त्याला मग समजेल की मला काय त्रास होत आहे ते. त्यानंतर आपण पाहतो की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर अधिकारी हा आकाश जवळ जातो आणि आकाशला बोलतो, तुझ्यामुळे माझी बायको ही मला सोडून गेली, आता तुला देखील जगण्याचा काही एक अधिकार नाही, तुला देखील तोच त्रास झाला पाहिजे असे बोलून तो त्याच्या चेहऱ्यावर लावलेला ऑक्सिजनचा मास्क काढतो. इकडे आपण पाहतो ही भूमी ही हॉस्पिटलच्या दिशेने जात असते आणि ती त्या ठिकाणी फोन करून विचारते की नर्स आकाश महाजन यांची तब्येत कशी आहे आणि तेव्हा भूमीला काहीच उत्तर मिळत नाहीये. आणि आपण पाहतो की भूमी अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये भूमी ही आकाशला वाचवू शकेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.